आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
kavathemahankal येथील जुगार अड्ड्यावर छापा टाकून 63 लाखांच्या मुद्देमालासह 64 जण ताब्यात. police अधीक्षक संदीप घुगे यांची kavathemahankal शहरात मोठी कारवाई. जुगार खेळणाऱ्या आरोपींना सोडविण्यासाठी police ठाण्याच्या आवारात मोठी गर्दी. kavathemahankal शहरातील महांकाली साखर कारखान्यासमोरील पोल्ट्री शेडमध्ये पोलिसांनी छापा टाकून जुगार खेळणाऱ्या 64 लोकांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 5,19,830 रुपयांची रोख रक्कम तसेच मोबाईल, वाहने व इतर असा एकूण मिळून 62,94,030 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणातील एक जण अंगझडती घेत असताना फरार झालेला आहे. police अधीक्षक संदीप घुगे यांच्या कारवाईने अवैध व्यावसायिकांचे धाबे दणाणले आहे. तर या कारवाईने kavathemahankal पोलिसांच्या कामगिरीने खाकी वर्दीवर दुसऱ्यांदा डाग लागलेला आहे. kavathemahankal शहरात शनिवारी सायंकाळी police अधीक्षक संदीप घुगे यांनी नेमलेल्या विशेष पथकाने जुगार अड्ड्यावर छापा टाकला होता. पोलिसांनी टाकलेल्या छाप्यामध्ये लाखो रुपयांची रक्कम जप्त करण्यात आली. तर 10 चारचाकी वाहनांसह इतर वाहनांवर पोलिसांनी कारवाई करून वाहने police ठाण्याच्या आवारात जप्त करून लावण्यात आलेली आहेत. जुगार अड्ड्यावर छापा टाकला असता पोलिसांना यामध्ये मिरज, इचलकरंजी, Sangli, कर्नाटक राज्यातील अथणी, पंढरपूर, तासगाव, कर्नाटकातील चिक्कोडी, बागलकोट, कोल्हापूर जिल्ह्यातील जयसिंगपूर या परिसरातील लोकांना ताब्यात घेण्यात आले होते. यामध्ये kavathemahankal शहरातील एकाचा समावेश आहे. मात्र हा व्यक्ती जुगार खेळण्यासाठी नाही तर एका कामासाठी त्या ठिकाणी गेलेला होता. या दरम्यान पोलिसांनी छापा टाकल्यानंतर तो त्या ठिकाणी मिळून आला. काल रविवारी सायंकाळी जुगार खेळणाऱ्या 64 लोकांना पोलिसांनी रीतसर कायदेशीर प्रक्रिया पार पाडून नोटीस देऊन सोडण्यात आली. या 64 लोकांना सोडविण्यासाठी police ठाण्याच्या आवारात मोठी गर्दी झालेली होती. प्रथमच मोठी कारवाई करण्यात आल्याने police ठाण्यात 64 लोक असल्याने police ठाणे खचाखच भरलेले होते. police ठाण्याच्या बाहेर वाहनांच्या रांगा लागलेल्या होत्या. एखादा राजकारणी police ठाण्यात आलेला असावा त्यामुळे गर्दी झाली की काय असे भासत होते. मात्र जुगार खेळणाऱ्या लोकांना सोडविण्यासाठी प्रथमच एवढी मोठी गर्दी police ठाण्याच्या आवारात झालेली होती. या 64 लोकांना सांभाळताना पोलिसांना मोठी कसरत करावी लागली. kavathemahankal शहरातील काही लोकप्रतिनिधींच्या आशीर्वादाने हा जुगार अड्डा सुरू असल्याची माहिती समजते. मात्र ते रेकॉर्डवर न आल्याने त्यांची नावे कायदेशीर निष्पन्न होऊ शकली नाहीत.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कवठेमहांकाळ. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, MS Ayurveda शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर 100% उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, कवठेमहांकाळ. संपर्क 9860980698. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.